दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला काँग्रेसनं तब्बल पंचवीस जागा लढवल्या होत्या, पण काँग्रेसचे एकमेव खासदार निवडून आले ते म्हणजे बाळू धानोरकर. गेल्या पाच वर्षात राज्यात अनेक उलथापालथी झाल्या, बंड झाली. या काळात काँग्रेसला देखील मोठमोठ्या नेत्यांनी रामराम ठोकला. यंदा मविआमध्ये काँग्रेस आपली बार्गेनिंग पॉवर वाढवेल अशी शक्यता असताना काँग्रेसनं जागा वाटपात नमतं घेतल्याची चर्चा आहे. ठाकरे आणि पवारांना असणारी सहानुभूती पाहता गेल्या वेळच्या पंचवीस जागांवरून काँग्रेस यंदा थेट पंधरा जागा लढवणार असल्याचं कळतंय. या पंधरा जागा कोणत्या पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Congress लढवू शकेल अशी पहिली जागा आहे ती म्हणजे सांगली लोकसभेची. सांगलीतून काँग्रेसचे विशाल पाटील निवडणूक लढवू शकतात. त्यांच्याविरुद्ध भाजपकडून पुन्हा एकदा संजय काका पाटील यांना तिकीट देण्यात आलंय. विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी काँग्रेसनं चांगला जोर लावलाय. अलीकडे चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर ही जागा ठाकरे गटासाठी जाईल अशा चर्चा होत्या. मात्र माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार स्वतः राहुल गांधींनी ठाकरे आणि पवारांसोबत चर्चा करून सांगलीची जागा काँग्रेससाठी मागून घेतली असं सांगितलं जातंय. गेल्यावेळी काँग्रेसनं हक्काची जागा सोडून जी चूक केली ती पुन्हा करू नये यासाठी काँग्रेसचे कार्यकर्तेही आक्रमक झालेत. काँग्रेस लढवू शकते अशी दुसरी जागा आहे कोल्हापूरची. कोल्हापुरातून काँग्रेसच्या तिकिटावर शाहू महाराज छत्रपती निवडणूक लढवतील हे जवळपास निश्चित आहे. महायुतीत मात्र ही जागा शिंदे गटाला सुटणार की भाजपला हा तिढा कायम आहे. कोल्हापूर हा काँग्रेसचा गड राहिलाय, त्यामुळे इथून थेट छत्रपतींच्या वंशजांनाच रिंगणात उतरवण्याचं काँग्रेसनं ठरवलंय. काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार सतेज पाटील यांनी इथून शाहू महाराजांना निवडून आणण्याचा चंग बांधलाय. महायुतीत शिंदे गटाच्या संजय मंडलिक यांना भाजपकडून अंतर्गत विरोध असल्यामुळं इथून भाजपचे धनंजय महाडिक किंवा समरजित घाटगे यांच्याही नावाची चर्चा आहे. त्यामुळं कोल्हापुरातून शाहू महाराज काँग्रेसच्या तिकिटावर उभे राहिले तर त्यांच्यासमोर कोणाचं आव्हान असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. काँग्रेस लढवू शकेल अशी तिसरी जागा आहे सोलापूर लोकसभेची. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या सोलापूर लोकसभेतून सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मूळचा काँग्रेसचा असलेला हा गड गेल्या काही वर्षात भाजपकडे शिफ्ट झालाय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपच्या जयसिद्धेश्वर महाराज यांनी काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदेंचा पराभव केला होता. वंचितच्या प्रकाश आंबेडकरांमुळे ही निवडणूक तिहेरी झाली आणि त्याचा फटका शिंदेंना बसल्याचं बोललं गेलं. पण यावेळी जयसिद्धेश्वर महाराज यांना भाजपकडून अंतर्गत विरोध असल्यामुळं इथून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. काँग्रेस लढवू शकणारी चौथी जागा म्हणजे पुणे लोकसभेची. पुण्यातून कसबा विधानसभेचे आमदार रवींद्र धंगेकर किंवा पुणे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. भाजपकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना पुण्याची उमेदवारी देण्यात आली आहे. कसबा विधानसभेत जो धंगेकर पॅटर्न चालला तोच पुणे लोकसभेत करण्याचा काँग्रेसचा प्लॅन आहे. पण या सगळ्यात वसंत मोरे हे सुद्धा काँग्रेस किंवा मविआच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवू शकतात अशा चर्चा आहेत. काँग्रेसच्या पारड्यात पडेल अशी पाचवी जागा म्हणजे उत्तर मुंबई लोकसभा. उत्तर मुंबई हा भाजपचा बालेकिल्ला आहे. इथे कायमच काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढाई पाहायला मिळाली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या गोपाळ शेट्टी यांच्या विरोधात काँग्रेसनं अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांना तिकीट दिलं होतं, पण शेट्टींचा विक्रमी मतांनी विजय झाला होता.
यावेळी भाजपनं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. इथून काँग्रेसकडे सध्या कोणताही प्रभावी उमेदवार नसला तरी संजय निरुपम यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. उत्तर पश्चिम लोकसभेची जागा ठाकरे गटाला सुटण्याची शक्यता असल्यामुळं निरुपम नाराज आहेत, त्यामुळे त्यांना मुंबई उत्तरमधून उमेदवारी मिळू शकते. काँग्रेस उमेदवार देईल अशी सहावी जागा म्हणजे उत्तर मध्य मुंबई. उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेस अभिनेते राज बब्बर यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसमध्ये उत्तर मध्य मुंबईत भाजपच्या पूनम महाजन विरुद्ध काँग्रेसच्या प्रिया दत्त असा सामना झाला होता. यामध्ये महाजन निवडून आल्या, पण यावेळी महाजन यांच्याबाबतच्या अँटी इन्कम्बन्सीमुळे भाजपकडून त्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. तसंच प्रिया दत्तही इथून उमेदवारी लढवण्यास तयार नसल्यानं दोन्हीकडून सध्या तरी इथं उमेदवार फिक्स नाहीयेत. भाजपकडून अभिनेता अक्षय कुमार यांच्या नावाची चर्चा आहे, तर मतदारसंघात मुस्लिम मतं निर्णायक ठरत असल्यामुळं राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे बाबा सिद्दीकी यांच्या नावाचीही चर्चा होते. उच्चभ्रू आणि सेलिब्रिटींची वस्ती असल्यामुळं इथून दोन्ही बाजूनं सेलिब्रिटी चेहरा मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. काँग्रेस लढवू शकते अशी सातवी जागा म्हणजे गडचिरोली लोकसभा. गडचिरोलीत काँग्रेसकडून नामदेव उसेंडी किंवा नामदेव किरसान यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे अशोक नेते आणि काँग्रेसचे नामदेव उसेंडी असा थेट सामना झाला होता, ज्यात अशोक नेते विजयी झाले. यावेळी भाजपकडून पुन्हा एकदा अशोक नेते यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता आहे, पण माजी मंत्री अमरेशराव अत्राम यांचे धाकटे बंधू अवधेशराव अत्राम हे सुद्धा इच्छुक आहेत. अजित पवार गटाकडून धर्मराव बाबा अत्राम यांचीही चर्चा होते. तसंच संघ परिवारातले डॉक्टर मिलिंद नरोटे यांच्या नावाचीही शिफारस भाजपकडून करण्यात येते. काँग्रेस उमेदवारी देईल अशी आठवी जागा म्हणजे भंडारा गोंदिया लोकसभा. भंडारा गोंदियात काँग्रेसकडून आमदार नाना पटोले यांच्या नावाची चर्चा आहे. दोन हजार चौदामध्ये नाना पटोले याच मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते, त्यामुळं इथे पटोले यांचं वर्चस्व असल्याचं बोललं जातं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे सुनील मेंढे आणि राष्ट्रवादीचे नाना पंचबुधे अशा झालेल्या सामन्यात मेंढे विजयी झाले, पण यावेळी सुनील मेंढे यांच्यासोबतच परिणय फुके यांच्या नावाचीही चर्चा आहे. तसंच अजित पवार गटाचे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल हे सुद्धा भंडारा गोंदियाच्या जागेसाठी दावा करतायत. त्यामुळं पटोले विरुद्ध पटेल असा सामना रंगला तर निवडणूक चुरशीची होऊ शकते असं बोललं जात आहे. काँग्रेस उमेदवार देईल अशी नववी जागा म्हणजे चंद्रपूर लोकसभा. चंद्रपूर लोकसभेतून माजी खासदार दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर, काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि त्यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांच्या नावांची चर्चा आहे. भाजपकडून चंद्रपूर लोकसभेची उमेदवारी राज्यातले मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना देण्यात आली आहे. या मतदारसंघात काँग्रेसमध्ये धानोरकर विरुद्ध वडेट्टीवार अशी अंतर्गत धुसफूस असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या भांडणात कोणाचा डाव लागणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेस उमेदवारी देईल अशी दहावी जागा म्हणजे नागपूर लोकसभा. काँग्रेसकडून नागपूर लोकसभेसाठी विधान परिषदेचे आमदार अभिजित वंजारी आणि विशाल मुत्तेमवार यांच्या नावांचा विचार होतोय.
भाजपकडून नागपूरची उमेदवारी पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनाच देण्यात आल्यामुळं कॉंग्रेससमोर पुन्हा एकदा तगडं आव्हान निर्माण झालंय. दोन हजार एकोणीसला नितीन गडकरी आणि काँग्रेसचे नाना पटोले अशा झालेल्या दुहेरी लढतीत गडकरी यांचा विजय झाला होता. सध्या गडकरींविरोधात निवडणूक लढवण्यासाठी वंजारी इच्छुक नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळे चार टर्म खासदार राहिलेले विलास मुत्तेमवार यांचे चिरंजीव विशाल मुत्तेमवार यांच्या नावाची चर्चा होताना दिसते. तसंच काँग्रेस संजय हेडाऊ यांना उमेदवारी देऊन सरप्राईज देऊ शकतं असंही बोललं जातंय. काँग्रेस लढवू शकते अशी अकरावी जागा म्हणजे नांदेड लोकसभा. नांदेड लोकसभेत काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण आणि आशा शिंदे यांची नावं चर्चेत आहेत. भाजपनं इथून पुन्हा एकदा प्रतापराव पाटील चिखलीकर यांना उमेदवारी दिली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तत्कालीन काँग्रेस नेते अशोक चव्हाण आणि प्रतापराव चिखलीकर यांच्यात झालेल्या सामन्यात प्रतापराव विजयी झाले. यावेळी अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळं सध्या इथून भाजपचं पारडं जड आहे. काँग्रेसकडून माजी आमदार वसंतराव चव्हाण यांना हजारो कार्यकर्त्यांनी पाठिंबा जाहीर केलाय. तर शेकापचे आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या पत्नी आशा शिंदे यांच्या नावाचाही काँग्रेस विचार करत असल्याचं सांगितलं जात आहे. काँग्रेसच्या पारड्यात पडेल अशी बारावी जागा म्हणजे लातूर लोकसभा. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या लातूर लोकसभेत काँग्रेसकडून भाई नगराळे यांच्या नावाची चर्चा आहे, तर भाजपकडून सुधाकर शृंगारे यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. दोन हजार एकोणीसला भाजपचे सुधाकर शृंगारे, काँग्रेसचे मच्छिंद्र कामत आणि वंचितचे राम गरकर अशी तिरंगी लढत झाली होती. यामध्ये शृंगारे मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. मच्छिंद्र कामत यांच्यामुळे गेल्यावेळी मतदारसंघात असलेल्या नाराजीचा फटका काँग्रेसला बसल्याचं सांगितलं जातं. यावेळी मूळचे बीडचे भाई नगराळे हे गेल्या आठ महिन्यांपासून लातूर मतदारसंघात सक्रिय झालेत. त्यामुळे यावेळी काँग्रेसकडून शृंगारेंच्या विरोधात नगराळेंना संधी मिळू शकते. काँग्रेस लढवू शकते अशी तेरावी जागा म्हणजे अमरावती लोकसभा. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या अमरावती लोकसभेत काँग्रेसकडून बळवंत वानखेडे यांना उमेदवारी मिळू शकते. महायुतीत ही जागा शिंदे गटाचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांना मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर अपक्ष उमेदवार नवनीत राणा यांनी आनंदराव अडसूळांचा पराभव केला. यावेळी आनंदराव आणि त्यांचे चिरंजीव अभिजित अडसूळ यांची वर्णी लागू शकते. काँग्रेसकडून बळवंत वानखेडे यांनी आपली उमेदवारी भक्कम असल्याचं म्हटलंय. त्यामुळे अमरावतीत अडसूळ विरुद्ध वानखेडे असा सामना रंगण्याची शक्यता आहे. अमरावतीतून प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर यांच्या नावाचीही चर्चा आहे. त्यामुळे मविआत वंचितचा समावेश झाला नाही तर इथे तिरंगी लढत होऊ शकते. काँग्रेस लढवू शकते अशी चौदावी जागा म्हणजे धुळे लोकसभा. धुळ्यातनं भाजपनं खासदार सुभाष भामरे यांना तिसऱ्यांदा तिकीट दिलंय. दोन हजार एकोणीसला भामरे विरुद्ध कुणाल पाटील अशा झालेल्या सामन्यात भामरे निवडून आले. राहुल गांधींनी न्याय यात्रेदरम्यान कुणाल पाटील यांच्या घरी भेट दिल्यानं इथून कुणाल पाटील यांच्याच नावाची चर्चा आहे. याशिवाय धुळ्याचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर आणि नाशिकचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे हे दोन उमेदवार सुद्धा इच्छुक आहेत. काँग्रेस लढवू शकेल असा पंधरावा आणि शेवटचा मतदारसंघ म्हणजे नंदुरबार लोकसभा.
अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या नंदुरबार लोकसभेतून कॉंग्रेसचे अक्कलकुवाचे आमदार के सी पाडवी यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. भाजपकडून यावेळी पुन्हा एकदा हिना गावित यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. दोन हजार एकोणीसला गावित विरुद्ध पाडवी असाच सामना पाहायला मिळाला होता. यावेळी पाडवी यांना उमेदवारी मिळाली तर निवडून येण्यासाठी कॉंग्रेसच्या ताब्यात असलेल्या मतदारसंघातून पूर्ण ताकद मिळणं गरजेचं आहे. ठाकरे गटाचे आमशा पडवी यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यामुळं कॉंग्रेसच्या पाडवी यांना निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. तर या होत्या महाविकास आघाडीत कॉंग्रेसच्या पारड्यात पडणाऱ्या जागा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.